50 लाखापर्यंत वाढवा. मागासवर्गीयांना न्याय, मागासवर्गीयांना न्याय. जय भीम, जय भीम, जय संघर्ष म्हणा. जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय.
2025 रोजी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने SATARA जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांची जी निदर्शने चालू आहेत, त्यामध्ये आम्ही मागासवर्गीयांना जमीन मिळण्यासाठी शासनाची जी योजना आहे ती जर प्रभावीपणे शासन राबवणार नसेल तर आम्हाला गायरान जमीन ताब्यात घ्याव्या लागतील. महिलांना बिनव्याजी उद्योग उभारण्यासाठी 10 लाख रुपये शासनाने द्यावेत, ही आमची पुरोगामी संघर्ष परिषदेची भूमिका असून मी अर्चना घोरपडे, पुरोगामी संघर्ष परिषदेची राज्याची महासचिव म्हणून मी इशारा देते. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली या मागण्या जर अमान्य होत नसतील तर आम्ही थेट मंत्रालयाचा मोर्चा काढू, हा इशारा देत या ठिकाणी आम्ही थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णासाठे, जय जिजाऊ.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनामध्ये हा निवेदनाचा मार्ग आम्ही निवडलेला आहे. घटनेनं जी संसदीय आयुध आपल्याला प्राप्त करून दिलेली आहेत, त्यानुसार या संसदीय आयुधांचा वापर करून आम्ही मोर्चा काढून निवेदन देत आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना ही गेले कित्येक वर्षापासून अंमलात आलेली आहे, परंतु या योजना मृगजळ ठरलेली आहे. याचं कारण असं, याच्यातल्या ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटीमुळं भूमिहीन लोकांना कसण्यासाठी जमीन मिळत नाही. आज भूमिहीन लोकांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झालेली आहे. उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर प्रश्न निर्माण होतो. म्हणून अशा लोकांना ही जमीन, गायरान जमीन जी कलेक्टरच्या ताब्यात असते, जी शासनाच्या ताब्यात असते, ती जमीन या भूमिहीन लोकांना दिली पाहिजे. जर ती मिळणार नसेल तर आम्ही या पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं अतिक्रमण करू आणि ती जमीन ताब्यात घेऊ आणि कसू, पण कुणालाही उपाशी मरू देणार नाही. भूमिहीन लोकांना आम्ही न्याय मिळवून देऊ. दुसरी गोष्ट, या योजनेमध्ये असलेल्या जाचक अटी तात्काळ रद्द केल्या पाहिजे, तरच भूमिहीन लोकांना न्याय मिळणार आहे, कसल्यासाठी जमीन मिळणार आहे. याशिवाय जे लाभार्थी आहेत ते वंचित आहेत, त्यांना शासनाकडून कर्ज उपलब्ध झालं पाहिजे जमीन घेण्यासाठी. जाचक अटी असल्यामुळं हे कर्ज त्याला सहजासहजी उपलब्ध होत नाही, म्हणून ही अट शिथिल झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, अण्णाभाऊ साठे महामंडळ किंवा इतर जी महामंडळ आहेत त्यातल्या जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे आणि सहज सुलभ या लोकांना कर्ज उपलब्ध झालं पाहिजे. महिलांच्या हाताला उद्योग मिळाला पाहिजे, महिला स्वावलंबी झाल्या पाहिजेत, महिला या सबल झाल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून त्या महिलांना 50 लाखापर्यंत कर्ज सहज उपलब्ध झालं पाहिजे, जेणेकरून ते आपलं कुटुंब उभा करतील आणि राष्ट्रकार्यामध्ये आपला सिंहाचा वाटा उचलतील. तरच खऱ्या अर्थानं महिलांना न्याय मिळेल. जर हा न्याय मिळाला नाही तर पुरोगामी संघर्षाच्या परिषदेच्या वतीनं आम्ही अतिक्रमण केल्याशिवाय राहणार नाही आणि अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये घुसून खुर्च्या खाली करायला भाग पाडील तरच आम्ही शांत बसू, अन्यथा शांत बसणार नाही.
पुरोगामी संघर्ष परिषदेचा संपर्क प्रमुख जिल्हा गणेश जाधव माझं नाव. स्वातंत्र्याच्या 67 वर्षानंतर सुद्धा शोषकांच्या विरुद्ध हा शोषितांचा लढा निरंतर चालूच आहे. येणाऱ्या काळामध्ये या व्यवस्थेने जर आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही ही व्यवस्था उलथून फेकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. संघर्ष नायक सुभाष वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली समाज हा एक होत चाललेला आहे, एकवटत चालला आहे. सर्व शोषित येणाऱ्या काळात समाजातले सर्व शोषित एका झेंड्याखाली, एका छत्रछायेखाली आणू आणि शोषकांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात विद्रोहच उभा करू. येणाऱ्या पुढील 1-2 महिन्याच्या काळामध्ये मोठा विद्रोह तुम्हाला पाहायला मिळेल. एवढं बोलून मी.